जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली आहे. आता आपण आहोत राजुरी या गावामध्ये. राजुरी या गावचा आज बाजार आहे. या गावामध्ये उमेदवार म्हणून उभे राहिलेल्या माजी जिल्हा परिषद सदस्या स्नेहलताई शेळके या पुन्हा एकदा या निवडणुकीसाठी उभ्या राहिलेल्या आहेत आणि आज त्या गावामध्ये फिरून लोकांच्या गाठीभेटी घेत आहेत, पॅम्पलेट देखील वाटत आहेत. आपण त्यांच्याशी देखील बोलणार आहोत. ताई, तुम्ही जिल्हा परिषदेचा, माजी जिल्हा परिषद सदस्याचा 5 वर्षाचा जुना दांडगा अनुभव घेऊन पुन्हा एकदा रिंगणात उतरल्या आहेत. जनतेला काय आश्वासन द्याल?
जनतेला नक्कीच म्हणजे त्यावेळी 2012 ते 17 ह्या कालावधीमध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करत असताना जिल्हा परिषदेच्या ज्या काही योजना असतील त्या संपूर्ण योजना ज्या आहेत त्या आपल्या मतदारसंघामध्ये देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. आणि आताही ज्या ज्या जनतेच्या अपेक्षा असतील, कामांच्या संदर्भात असतील, काही वैयक्तिक असतील, वैयक्तिक लाभाच्या योजना, ह्या सर्व ज्या काही आपल्या जिल्हा परिषदेच्या मार्फत योजना असतील त्या नक्कीच सर्वसामान्य तळागाळातल्या जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, अशा प्रकारचं आश्वासन देते.
राजुरी गावच्या सरपंच प्रियाताई हाडवळे देखील आपल्यासोबत आहेत. ताई, काय सांगाल तुम्ही आज स्नेहलताईंसोबत ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये त्यांच्यासोबत त्यांना मदत करण्यासाठी, जनतेला आव्हान देण्यासाठी आज त्यांच्यासोबत फिरताय, गावचा आज बाजार आहे, काय सांगाल?
खरं तर आमचे मार्गदर्शक आदरणीय शेळके सर असतील, ताई असतील, नेहमी आम्हाला मार्गदर्शन करत असतात आणि गावचा विकास करत असताना देखील त्यांनी मोठं असं मोलाचं असं मार्गदर्शन आणि सहकार्य त्यांचं लाभलेलं आहे. आणि निश्चितच ताईंनी देखील मागील पंचवार्षिकमध्ये त्यांना प्रशासनाचा देखील खूप चांगला असा अनुभव आहे आणि त्यांनी तेव्हा देखील अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम केलं होतं आणि भविष्यामध्ये देखील त्या करतील. आणि आम्ही सर्वजण राजुरी गावातील बहुतेक लोक आम्ही सर्वजण ताईंच्या पाठीमागे आहोत आणि ताई निश्चितच निवडून येतील यामध्ये आम्हाला विश्वास आहे.
येत्या 25 तारखेला एक मेळावा घेतला जाणार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
येत्या 25 तारखेला खरं तर राजुरी बेल्हे गटातील सर्व महिला भगिनींना प्रोत्साहन आणि खरं तर त्या ठिकाणी महिला भगिनींना एकत्रित करून त्यांना खरं तर विविध योजना असतील अशा पद्धतीने त्यांना माहिती देण्यासाठी आणि त्यांची साथ मिळवण्यासाठी खरं तर आम्ही हा मेळावा भरवत आहोत आणि अधिकाधिक महिलांनी त्यामध्ये सहभागी व्हावं अशी अपेक्षा देखील करते.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.